नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वावी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास कहांडळवाडी शिवार, तालुका सिन्नर येथे रोडच्या कडेला असलेल्या शेतात कुजलेल्या अवस्थेत असलेल्या पुरुषाचा मृतदेह मिळून आलेला होता. या मृतदेहाच्या बाजूला रक्ताने माखलेला दगड मिळून आला होता. या अज्ञात मयताची ओळख पटविली असता तो दिलीप भाऊसाहेब सोनवणे, राहणार चिंचोली गुरव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर अशी असल्याची माहिती मिळून आली आहे. यातील मयताच्या डोक्यावर, मानेवर वार करून त्याला ठार मारलेले होते. या घटनेसंदर्भात वावी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान मयत दिलीप सोनवणे याच्यासोबत राहणारा त्याचा मावस भाऊ कृष्णा उर्फ पोपट जालिंदर जाधव, राहणार चिंचोली गुरव, तालुका संगमनेर आणि मित्र अजय सुभाष शिरसाट, राहणार चास, तालुका सिन्नर यांनी दिलीप सोनवणे याचा खून केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. गुन्हा घडल्यापासून कृष्णा जाधव आणि अजय शिरसाट हे फरार होते. त्यांचे मोबाईल नंबर देखील बंद येत होते. वावी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून त्यांचा शोध सुरू होता. आज स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कृष्णा जाधव आणि अजय शिरसाट हे कसारा रेल्वे स्टेशन, जिल्हा ठाणे परिसरात फिरत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक आणि इगतपुरी पोलीस ठाण्याकडील पथक यांनी कसारा रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सापळा रचून कृष्णा जाधव आणि अजय शिरसाट यांना शिताफीनं ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेले आरोपी कृष्णा उर्फ पोपट जालिंदर जाधव, वयवर्ष बावीस, राहणार चिंचोली गुरव, सुभाष शिरसाट, वयवर्ष तेवीस, राहणार चास यांच्याकडून खुनाच्या गुन्ह्याबद्दल चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. हा गुन्हा अनैतिक संबंधाच्या संशयातून झाल्याचं निष्पन्न झालंय. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निफाडचे निलेश पालवे यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबेले, विश्वनाथ काकड, प्रदीप बहिरम, चालक विकी म्हसदे तसेच इगतपुरी पोलीस स्टेशनचे A S I Ganesh Pardesi, police शिपाई अभिजित पोटिंदे यांच्या पथकानं या आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलाय. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.